हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या सपनातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
Ahmednagar दक्षिण आणि उत्तर मतदारसंघाची मतमोजणी MIDCतील वखार महामंडळ येथे सकाळी 8 वाजल्यापासून सुरू होणार आहे. यासाठी प्रशासनाने जय्यत तयारी केली असून अहमदनगर मतमोजणीसाठी 450 तर शिर्डी मतदारसंघासाठी 410 कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. एकूण 27 फेऱ्या होणार असून रात्री 10 वाजेपर्यंत निकाल हाती येण्याची शक्यता असल्याची माहिती जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिली आहे. या मतमोजणीसाठी एक अप्पर पोलीस अधीक्षक, 4 पोलीस उपाधीक्षक, 19 पोलीस निरीक्षक, 45 सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि उपनिरीक्षक, 467 पोलीस कर्मचारी, 3 RCP platoon, 21 video camera असा पोलीस बंदोबस्त असणार आहे.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे दोन मतदारसंघ आपले आहेत, एक 37 अहमदनगर आणि 38 शिर्डी लोकसभा मतदारसंघ. या दोन्ही मतदारसंघाच्या निवडणुकीच्या मतमोजणीची प्रक्रिया जी आहे ते वकार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये होणार आहे. त्यामध्ये आपण दोन्ही मतदारसंघासाठी 6-6 असेंब्ली सेगमेंटचे ते काउंटिंग सेंटर्स आपण तयार केलेले आहेत. त्याच्यात 450 कर्मचारी आपण नगरसाठी लावलेले आहेत आणि ते 410 कर्मचारी शिर्डी मतदारसंघासाठी लावलेले आहेत. प्रत्येक असेंब्ली मतदारसंघामध्ये 14 टेबल असतील. 14 गुणिले 6 म्हणजे 84 टेबल आपलं राहील. मिनिमम आपला जो राऊंड आहे 21 राऊंडपासून मॅक्झिमम 27 राऊंडपर्यंत आपल्या काउंटिंगची प्रक्रिया पूर्ण होईल. त्यामुळे राऊंडची संख्या जास्त असल्यामुळे आपल्याला वेळ जास्त लागण्याची शक्यता आहे. साधारणतः 10 वाजेपर्यंत आपल्याला नगर मतदारसंघाचं पूर्ण कारवाई होऊ शकते आणि शिर्डीचं जे आहे ते त्याच्या अगोदर पूर्ण होऊ शकतो. सुरुवातीला आपण पोस्टल बॅलेट जे आलेले आहेत त्याची आपण मतमोजणी सुरुवात करणार आहेत आणि अर्ध्या तासाने आपण EVMची प्रत्यक्षात आपण मोजणी सुरू होते. अशा पद्धतीने मतमोजणी प्रक्रिया होणार आहे. आपल्या मार्फत मी सर्व नागरिकांना आणि जिथे जे कोणी काउंटिंग एजंट आणि त्यांचे इलेक्शन एजंट आणि उमेदवार आहेत त्यांना मी विनंती करू इच्छितो की मतदान केंद्रामध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे कोणीही मतदान केंद्रामध्ये मोबाईल आणण्याचा प्रयत्न करू नये.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.